आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
मुनिश्रेष्ठ, मी महाराज दशरथांचा पुत्र ram आपल्या श्रीचरणी प्रणाम करतो.
चिरंजीवी हो, यशस्वी हो,
हा माझा छोटा भाऊ लक्ष्मण आहे.
कल्याणमस्तु.
ही विदेहराज जनकांची पुत्री आणि माझी कल्याणमयी भार्या सीता आहे.
अखंड सौभाग्यवती भव.
हे गंगापार प्रदेशातील निषादूंचे राजा गुहू माझे मित्र आहेत. वनात आमच्या सहाय्यतेला एवढे दूर आले.
आम्ही तर आपले सेवक आहोत मुनिराज. आयुष्यमान भव. हे रघुनंदन, आपल्या सर्वांचं आमच्या आश्रमात स्वागत आहे. अर्घ्य ग्रहण करा. सदानंद, यावं हे ram, आसन ग्रहण करा. बसा देवी. हे काय निषादराज, श्रीरामांचे मित्र आहात तर त्यांच्या बरोबरीचं आसन ग्रहण करा. नाही नाही मुनिवर, आम्ही नीच जातीचे आहोत, खूप छोटी माणसं आहोत. <laughs> स्वतः स्वतःला छोटं मानण्यातच तुमचं मोठेपण आहे. राहिली नीच होण्याची गोष्ट, तर श्रीरामांनी कोणाला नीच होऊच दिलं नाही. रामाचे मित्र असून स्वतः स्वतःला नीच कसे म्हणवता तुम्ही? जो प्रभूला प्रिय असतो त्यालाच हरीचा जन म्हणतात. त्याची जात सगळ्यात उच्च असते. आसन ग्रहण करा राजन. धन्यवाद. हे रघुनंदन, ब्रह्मऋषी विश्वामित्रांच्या आश्रमात तुम्ही जे साहस, जो दिव्य पराक्रम दाखवला होता त्याची कीर्ती ऐकल्यापासूनच आम्ही तुमच्या दर्शनाची वाट बघत होतो.
हे महामनस्वी, आमच्या या तपोवनात तुमचं आतिथ्य करून आम्हाला अशा अलौकिक आनंदाचा अनुभव होत आहे, जशी आमच्या समस्त जीवनाची तपस्या आणि साधनेचं सुफळ मिळालं, जसं आमच्या संपूर्ण जीवनाचं पुण्य परिपूर्ण झालं.
हे मुनीश्वर, आपण ज्यांचा आदर कराल तो विनासायास मोठा होतो. आपल्या केवळ दर्शनामुळेच मनुष्य सर्व दुःखांपासून निवृत्त होऊन जातो.
धन्य हो राम, धन्य हो. बस एकच गोष्ट आमच्या मनाला खिन्न करत आहे. आमचे परममित्र महाराज दशरथांनी विना अपराधानी तुम्हाला वनवास कसा काय दिला?
आपण त्रिकालदर्शी आहात, सर्वज्ञ आहात. आपण तर हे जाणताच की पिताश्रींनी मला वनवास देऊन माझ्यावर इतके उपकार केलेत की मी आपल्यासारख्या पुण्यवान महात्म्यांचे दर्शन करू शकलो.
हे पुरुषोत्तम, आपल्या मर्यादेला अनुसरूनच निर्विकार भाव आहे तुझ्यात. कुठलाही अपराध न करता निर्वासित होऊन वनवासाचं दुःख भोगशील याचा विचार येताच आमचं हृदय अत्यंत व्यथित होतंय.
विश्वास करा पूज्यवर, मी शपथपूर्वक सांगतोय, कणभरही दुःख नाहीये वनवासामध्ये. अत्यंत आल्हादकारी अनुभव आहेत वनवासांच्या नवजीवनामध्ये. आपल्यासारख्या महामुनिषू, मुनींचे आणि तपस्वींचे दर्शन होतील. जागोजागीचे साहस, सत्कर्म आणि असहाय्यांच्या सेवेचे सुअवसर प्राप्त होतील.
धन्य हो रघुकुल केसरी, धन्य हो. तुमचं आत्मबल, तुमचा आत्मविश्वास आम्हा तपस्वींपेक्षा वरचढ आहे. पितृ आज्ञा पालन करण्याचा तुमचा आदर्श आर्य संतानाकरिता अनंत काळापर्यंत एक ज्वलंत दीपस्तंभ बनून राहील. वत्स, गंगा आणि यमुनेच्या संगमावर वसलेलं हे स्थान हे खूपच पावन आणि खूपच रम्य आहे. आमचा आग्रह आहे की तू देवी सीता आणि आपला धाकटा भाऊ लक्ष्मणाच्या साथीने याच आश्रमात शांतीपूर्वक निवास करावा.
क्षमा मुनिवर, इथे निवास करणं अनुकूल नाही होणार.
का वत्सा? तीर्थराज प्रयागच्या पावनभूमीवर निवास करण्यामध्ये कोणती बाधा आहे?
आमच्या राज्याची सीमा या इथून जवळच आहे. तिथे कळताच अयोध्यावासियांची रांगच लागेल.
आपल्या आश्रमाची शांतीही मोडेल आणि आमचा उद्देशही पूर्ण होणार नाही. म्हणून एकांत काळात दुसरं स्थान सांगण्याची कृपा करा.
इथून दहा कोसाच्या अंतरावर चित्रकूट नावाचा एक परमपवित्र आणि खूपच रमणीय पर्वत आहे. तिथे पण अनेक साधक तपस्वी आपापल्या साधनेत लीन आहेत. ते स्थान तुझ्यासाठी उपयुक्त राहील.
चित्रकूट कोणत्या मार्गाने जाणे योग्य होईल मुनिवर?
ram, तू ज्या मार्गाने जाशील तो मार्ग सुगम होऊन जाईल. त्याच्यासाठी तुला यमुनेला पार करावं लागेल. तिथे कोणतेही नाव नाही मिळणार. निषाद राज तुझ्याबरोबर आहे. त्यांच्या मदतीने बांबूचा एक पडाव बनवून घे. त्या पलीकडे थोडं चालत गेल्यावर श्यामवट नावाचा एक पवित्र वटवृक्ष मिळेल, ज्याच्या सावलीत कित्येक सिद्धपुरुष आपापल्या साधनेत लीन आहेत. ते दिसणार नाहीत. त्यांना प्रणाम करून त्यांचा आशीर्वाद जरूर घे. तिथूनच तुला चित्रकूटचा मार्ग मिळेल. ram, तुझा वनवास जगासाठी कल्याणकारी सिद्ध होवो. आम्हीही पिता समान सदा तुझ्या कल्याण कामनेत लीन राहू.
जशी आज्ञा मुनिवर. लक्ष्मणा, हाच शरभंग ऋषींचा आश्रम आहे.
दादा, ते बघा काय आहे ते.
देवलोकातून कोणी देवता शरभंग ऋषींना भेटायला आले.
प्रणाम महर्षी.
शुभ आगमनासाठी धन्यवाद देवराज इंद्र.
महात्मन, आम्ही सदा करता आपल्याला आमच्या लोकात घेऊन जायला आलोय.
सदेह जाणं मोठी गोष्ट नाही, परंतु आम्हाला आत्ता इच्छा नाही. जेव्हा आमची इच्छा होईल तेव्हा आम्ही स्वतः तिथे जाऊ.
का मुनिराज, अशी प्रतिष्ठा तर भाग्यवंतालाच मिळते.
परंतु यामुळे प्रकृतीच्या नियमांचं उल्लंघन होतं. देवराज, मानवी देहात कुठल्या जीवाचं दुसऱ्या लोकात जाणं प्रकृतीच्या विरुद्ध आहे. तरीही आपल्या तपस्येच्या द्वारे कोणीही पृथ्वीवर विजय प्राप्त करेल तरीही त्याने अकारणही आपल्या तपोबलाचं प्रदर्शन करायला नको. त्यामुळे त्याच्यात गर्व उत्पन्न होतो, त्यामुळे त्या लोकात त्याचं शीघ्र पतन होतं. म्हणूनच आम्ही स्वतःच्या इच्छेनं या देहाचा त्याग करू.
त्याची ही वेळ आली आहे मुनिश्रेष्ठ.
मला जाणीव आहे, पण यावेळी आमच्या आश्रमात एका विशेष अतिथीचं पदार्पण झालंय. त्याचा स्वागत सत्कार केल्याशिवाय जाणं आमच्यासाठी उचित नाही होणार.
जशी आपली इच्छा.
आम्हाला हे ऐकून प्रसन्नता वाटली की महाराज जनक आपली पुत्री राजकुमारी सीतेचं स्वयंवर करीत आहेत.
मुनिवर, आपल्या आशीर्वादानं त्यांचं हे शुभकार्य निर्विघ्न संपन्न व्हावं याकरता महाराजांनी आपल्याला विशेष आमंत्रण देऊन या दासाला पाठवलंय.
आम्ही विदेहराज जनकाचं आमंत्रण मिळाल्यानं खूप प्रसन्न झालो. महाराजांना माझा आशीर्वाद. त्यांना सांगा की आम्ही अवश्य येऊ.
भ्राता, गुरुदेव येत आहेत.
गुरुदेव प्रणाम. गुरुदेव
यशस्वी भव.
बसावं.
बैस वत्सा. राम, आम्ही तुझ्याशी एक गोष्ट बोलायला आलो आहोत.
गुरुदेव, आपण का कष्ट घेतलेत? मला बोलवायचं होतं, मी स्वतः आलो असतो आपल्या सेवेला.
तुझ्याजवळ येण्यामध्ये कष्ट नव्हे, आनंदच आनंद आहे राम. तात महाराज जनक यांच्याकडून आमंत्रण आलंय. ते आपली पुत्री सीता हिचं स्वयंवर करीत आहेत, ज्यासाठी आम्हालाही आमंत्रित केलं आहे. आमची इच्छा आहे की तुम्ही दोन्ही भावंडांनी माझ्याबरोबर मिथिलेस चलावं. राम, याविषयी तुझा काय विचार आहे?
गुरुवर्य, आपल्या आज्ञेसमोर कुठल्याही अन्य विचाराला स्थानच कुठे आहे?
केवळ आज्ञावशच नाही वत्सा, आमचीही इच्छा आहे की तूही त्या ऐतिहासिक कार्यक्रमाचा अनुभव घ्यावास, जिथे आर्यवर्तातील प्रत्येक प्रांत आणि प्रत्येक प्रदेशातील राजकुमार सीतेला मिळवण्याकरता आपापलं बल, कौशल्य आणि पराक्रम दाखवण्यास येतील.
मुनिवर, स्वयंवराचा अर्थ तर हाच आहे की राजकुमारी ज्याला पसंत करेल त्याच्याच गळ्यात वरमाला घालेल. मग तिथं बल आणि कौशल्य दाखवण्याची आवश्यकताच कुठे आहे?
यासाठी की महाराज जनकांनी सीतेच्या विवाहाकरता एक कठीण पण ठेवलाय.
पण
होय रघुनंदन, कित्येक कारणांनी हे स्वयंवर मोठा अद्भुत होईल. पहिलं कारण हे की सीता स्वयं एक अद्भुत कन्या आहे आणि दुसरं कारण हे आहे की महाराज जनक यांच्याजवळ भगवान शिवाचं एक अलौकिक धनुष्य आहे, जे शिवाने देवांना दिलं होतं आणि देवाने जनकाचे पूर्वज महाराज देवराज यांच्यापाशी ठेव म्हणून ठेवलं होतं. सीतेला देवी कन्या मानून महाराज जनकांनी हा निश्चय केला आहे की सीतेचा विवाह कोणा साधारण मानवाशी होऊ शकत नाही आणि त्यांनी पण लावला आहे की जो शूरवीर त्या महान शिवधनुष्याला झुकवून त्यावर प्रत्यंचा चढवून दाखवेल त्याच्याशीच सीतेचा विवाह होईल. तोच चमत्कार बघण्यासाठी तुम्ही माझ्याबरोबर मिथिलेला चलावं, हीच आमची इच्छा आहे.
अहो भाग्य,
उद्या प्रातःकाळीच प्रस्थान करू.
जशी आज्ञा गुरुदेव.